तर मी सकाळी उठल्या उठल्याच एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये हेअरफॉलसाठी एक सिरम बनवत होते. तर माझा खूप हेअरफॉल होतो आहे, त्यामुळे मी ते बघितलं आणि सेम तसे करायचा प्रयत्न करणार, कारण की सर्व साहित्य माझ्या घरीच होतं आणि सर्व साहित्य घरचंच आहे, जवस आहे आणि याच्यामध्ये तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे. बस याचं असं घट्ट सिरम बनवत आहे.
<laughs> कुछ तो जिंदगी में मजा होना चाहिए.
मला हे देशील थोडंसं घोटते मग.
आ ओ my God, अरे यार, तू तोंड जबान खुलले आणि मला लागलो बुडी जबान. हे मी पार्लर सारखं बांधले, जसं पार्लरमध्ये बांधतात ना तसं. आमचा हा फटा हुआ टॉवेल जो आहे जो तसाच पडलेला आहे. तो
जसं मी हे सिरम माझ्या डोक्याला लावणं चालू केलं तसंच माझे केस एकदम सिल्की सिल्की वाटायला लागले. जसं जसं मी लावत गेली तसे तसे माझे केस अजून सिल्की व्हायला लागले.
काल तू बुडामध्ये पण लावतात ना ते?
हो, किची किची होता इथे बुडामध्ये लाव आणि याच्यामध्ये लाव चालू आहे तुझं.
असं समज की तेलच आहे.
अरे बापरे, अरे बापरे, ये क्या कर रहे तुम?
आणि किती तास ठेवा म्हणते?
एक तास.
माझ्यासमोर माझ्या जाऊबाई चहा की काहीतरी नाश्ता करत होत्या, तर त्या मला म्हणत होत्या तू सिरम लावत आहेस तर माझ्यासाठी पण जरा दे. मी म्हटलं घर बसाय नाही की लुटेऱ्या हाजीर, म्हटलं पहिला मलाच लावून बघू द्या नंतर तुम्हाला, कारण की खूप थोडं क्वांटिटीमध्ये सिरम झालं होतं, ते माझ्याच केसांना पुरणार की नाही याची काही गॅरंटी नव्हती. म्हटलं उरलं तर तुम्हाला देईल. नाही नाही म्हटलं ना तिने. <laughs> चलो जा, चलो आजा इधर. माझे मिस्टर इथे रागावून बसलेले होते कारण मी आज पोह्यामध्ये शेंगदाणे टाकले. काय रे तिथून तिला हे करतोयस का? तेव्हा का फटाके तुला?
हा शोनो मामा शोनो, नाही नाही, इकडे बस तू. नाही घेणार ना तो, मस्करी करतो ना बेटा, ते मस्करी करतो ना. तर माझा एक तास घालवण्यासाठी मी काही काम करत आहे. किराणा लावला आहे आता आमच्या जवळ इकडे फ्रीज पुसत आहे आणि मी जो आहे तो किराणा भरत होती, डब्यात भरून ठेवला आहे. जे कामाचे नव्हते ते बाजूला काढून इथे खाली फेकून दिले.
काही भांडे आणि जो उर्वरित किराणा जो होता तो मी इथे व्यवस्थित लावून घेतला, कारण की तो तसाच पडलेला आहे खाली.
माझं डोक्याला लावून हे जे आहे एक तासचा दीड तास झाला आहे आणि आमचं किचन तुम्ही बघू शकता इथून तर इथपर्यंत इथचा घेऊन गळ्या गेला, फक्त बाजार आहे जो मी फ्रीजमुळे तसा ठेवला आहे, पण तो फ्रीज पुसला आहे. माझा फ्रीज पुसल्यानंतर हा जो बाजार आहे आमचा दोन पिशव्या तिथे लावून ठेवला आणि इथे पण थोडासा ठेवला आहे मी, कारण की हे ठेवायला जागाच नाही आहे. काही आहेत ना मी त्या हे काय म्हणतात याला, काय म्हणतात ग हे ते हे नाही का हे हे त्याला काय म्हणतात? डबा डबा जो प्लास्टिकचा डब्बा आहे, जे घासायला टाकले दोन तीन, तर ते त्याच्यामध्ये हे जे आहे ते त्याच्यामध्ये टाकणार, म्हणून मी हे इथे लावून ठेवलं आहे. आता इथून उचलून आणि हे जे आहे थोडंसं आम्ही चेंज करणार, इथलं इथे तिथलं इथलं त्या वठ्यावर ठेवणार, या इथे जिथे कडची दिसत असेल तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही माझे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि ब्लॉगला लाईक सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. खूप सारे लाईक करत जा, मला आवडतं लाईक आले तर. <laughs> तर चला मी आता आंघोळ करते आणि माझे केससुद्धा वॉश करते, मग तुम्हाला भेटते नंतर. आणि हे चांगल्या पायनॅपलचा आमच्या जाऊबाई एवढ्या किचिमिची खिचडी करून टाका, म्हणजे अर्धा पायनॅपल फेकून देत आहेत. आणि तो मी आणला किती रुपयाला, एवढूसा शंभर रुपयाला, समजला? त्यानुसार त्याला कापा. हे बघा कसे तुकडे करते बघा.
हे आता चांगली काढताय ना?
हेअर धुतलेत, छान वाटत आहे आणि सिल्की सिल्की वाटत आहेत. आणि तिने मला जे मी त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तर त्या व्हिडिओमध्ये कंडिशनर नाही सांगाय सांगितलं होतं लावायला, तर मी कंडिशनर नाही लावलेलं आहे, फक्त शॅम्पूनी वॉश केलेत आणि एवढे सिल्की झाले ते बघा. तसेच माझे आधीच सिल्की होते, पण एकदम त्याच्यातलं मॉइश्चरायझर पूर्ण झाडून गेलेलं, एकदम ते झाडू कसा असतो तसे कोरडे कोरडे झाले होते. म्हणून मी हे काहीतरी नवीन ट्राय केलं, बघूया म्हटलं काय होते, छान वाटते. आणि हे पावडर तुम्हाला दिसत असेल, हे पावडर अजीबोगरीब यासाठी लावलं. हे जे आहे पूर्ण माझ्या हा जो आहे फेस या साईडचा पूर्ण इथे पिंपल्स आणि मोर्चा काढलेला आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत ते मला अजून समजलेलं नाही आहे, कारण एक पिंपल्स आला की दुसरा येतो, दुसरा आला की तिसरा येतो, तिसरा आला की चौथा येतो, चौथा आला की पाचवा, म्हणजे असे दहा पंधरा वीस इथे भरून जातात. एक असा मोर्चा काढला त्यांची संघटना मी माझ्या फेसची वाट लावली आहे. एक एक दोन किचीमिची पायनॅपलसाठी बसले, त्यांनी मागितले तर ही पण मागते.
तुझे गंध झालं की जान. काय होते तू कोणता गंधाच आहेस?
किचन अजून एक वाजलाय तरी पूर्णतः भरलेला आहे.
बिट्टू लाद देतो.
घे
घे घे घे. बघ.
जाऊबाई अजूनही तिकडे त्यांच्या कामात लागलेल्याच होत्या, हे उचलू दे ते उचलू दे, आणि मी इथे स्वयंपाक करते. जिमचा वेळ आणि बिट्टूची जेवणाची वेळ आज, कारण आता बिट्टूला झोपू घातलं होतं पण बिट्टू अजिबात झोपली नाही आहे, म्हणून त्या अंड्याची चपाती खाऊ घालणार, त्यानंतर जाणार. वेळ झाला तरी चालेल पण खाऊनच जाणार. ए
बाप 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 बाप.
असं बोलू नाही, असं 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 बोलू. Hi everyone. किती बदमाश आहे, तिथे येऊन दाखवते घुसून.
आता मला बघा. Cut cut
अरे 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 लाईक वा बघत पण जा आर्यन. आज बिट्टू झोपलेली नाही आहे होती म्हणून तिला भरवून यावं लागलं, नाही तर ती भरवून दिलेलं असतं आणि झोपलेली असतं यावेळेस. म्हणून मला आज जिमला वीस मिनिट लेट झालं.
माझे बच्चू, माझे सोना, माझे बेतू. बाहेर कोण नाही हो? ट्युशन.
जाऊबाई खाली बसून लसूण काढून देत होत्या आणि मी इथे गप्पा करत करत माझी जी भाजी आहे ते करत होती.
आज हम बना रहे हैं, आज हमारा है तुअर की दाल आणि वांग्याचं भरीत आणि लौकीची सॉरी लौकीचा हलवा.
एवढा मारेल, एवढा मारेल तुला.